ठाण्याच्या कार्यक्रमात फडणवीसांचा माईक जो आहे तो काही क्षण बंद पडला. त्याच्यावर त्यांनी थोड्या हलक्या फुलक्या शेरे ताशेरे मारत असं म्हटलं तर मिस्किलपणे, म्हटलं तर बामणी खवचटपणाने असं म्हणाले ते की माझा आवाज ठाण्यामध्ये बंद करण्याचा प्रयत्न कोण करत आहे. तेवढ्यात माईक सुरू झाला, तो लोकांनी हसण्यावरही विषय नेला. पण फडणवीस असं काही विचार केल्याशिवाय काही विनोद जोकसुद्धा सांगत नाहीत किंवा असं शेरे ताशेरे मारत नाही. त्यांनी ठाण्यामध्ये आपला माईक बंद पडणं आणि तो माईक कोण बंद पाडण्याचा प्रयत्न करतोय असा इशारा देणं किंवा असं सूचित करणं, पण मिस्किल भाष्य करणं, हे एकनाथ शिंदेना उद्देशून तर नाही ना की ठाण्यामध्ये त्यांचा आवाज बंद करायचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत असं त्यांना सूचित करायचं आहे का? पूर्वी माईकच ओढून घेतला होता एकनाथ शिंदेचा त्यांनी, आता त्यांचा माईक एकनाथ शिंदे काही करतायत का बघायला पाहिजे.